श्री. सुभाषकुमार अनंतराव बागी. माध्यमिकपर्यंतचे शिक्षण कोल्हापुरात पूर्ण केल्यानंतर ते मुंबईकर झाले. वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत खाजगी कंपनीत त्यांनी काम केले. त्यानंतर त्यांनी स्वतःचा गुळाची चिक्की बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. सन दोन हजार बारा सालापासून त्यांनी आपली पत्नी सौ भारती बागी यांच्यावर स्त्री सबलीकरण आणि स्त्री शक्तीकरणचे भान ठेवत आनंदाने आणि सन्मानपूर्वक आणि स्वीकार करत तिच्यावर हा व्यवसाय संपूर्णपणे सोपवला. कोरोनानंतर त्यांनी वर्षभर अंगणवाडी चालवली. मुलगी शिकली प्रगती झाली, वाचाल तर वाचाल या ध्येयाने प्रेरित होऊन शैक्षणिक क्षेत्रातही त्यांनी खारीचा वाटा आजपर्यंत उचलला आहे. सेवा आश्रमसाठीही काम करत असतात. मानवसेवा हीच ईश्वरसेवा असं ते समजतात. वैयक्तिक अनुभव व समाजातील अन्याय, शोषित वृत्ती पाहून कविता लिहिण्यास त्यांनी सु आरंभ केला आणि त्यातूनच मन हा त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध झाला. त्यांच्या लेखणीला सामाजिक कार्याची जोड आहे. आज सर्वद स्टार उत्कृष्ट साहित्य पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.